नमस्कार मंडळी.
गावठी भाषेत पेढी आहे म्हणून.
तुका काय नको खाऊ, काय करू नको.
अय. नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर तुमचा सगळ्यांचं स्वागत असं आजच्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर ना अचानक आमच्या काकान जाऊन आज अळंबी घेऊन आला, पण ती अळंबी फुलली आहेत आणि आज दिवसभर लाईटही गेली आहे. तर चला मग तुमका अळंबीची रेसिपी दाखवत आहे.
तुका काय नको खाऊ, काय करू नको.
मी काली का दिले मग वेबलाईनी आबा नको लागलो लागलो वेबलाईनी करून खाले.
कोणतं पटकट आमचो अळमी बघतल्यांचो.
लाईट काय झाला लाईट
आम्ही अशी फुसान अळमी घेतो.
तर ना ही अळंबी गावली आहे, ती पहिल्यांदा कापडान अशी फुसाची लागतात. तर काकीकडे फुसान घेता.
ह्याची मम्मी बोलतात ती बोल मध्ये.
त्याचे मम्मी.
हे कळी असत, ह्या कळयांका खूप किंमत असता आणि ही बाकीची फुललेली अळमी असत.
हेंका घ्या आणखी.
हिका बघा, ही पहिली हिका मामीक बघा पहिली. आणि त्या डेसूनी तर आम्ही फट्टरीर वाटू केली हा. फट्टरीर वाटता लाईट गेली आहे त्याच्यामुळे.
लाईट गेलेली असा आणि ते वाटण करू केली आधी आदल्या काळातली.
आता पाटा वरवंटाचा उपयोग कमी करतात.
ते मी असते मी
लाईट गेलेली आहे, त्यामुळे आमची मामी इकडे वाटायला आली आमच्याकडे.
अगो काल असलीच होती गो, बोरपारी जायची असलीच सेम आणि बरी होती. सोम पण होता मस्त होता ती कोणाक देऊक जातो. मी म्हटलं आबा नको होतल्या. मग मी मग मी वेबलाईनिंग केलं, वेबलाईनिंग खा
नको तर खायची नाही. मी कोणचा
मी आपल्या रात्री
ती मेली काय जगली
कळू होय कळू होतं. मी पान पुसत मी आजच बघते म्हणजे असे जरा सोनेरी कलर असं होतो.
निसर्ग होती.
ती
आपल्या गावठी भाषेत पेढी आहे म्हणून.
या मामीक माहित हा?
नाही बाई, आमका माहिती आमचं नको.
बारीक करून घेतलेले असतात अळमी, अशा प्रकारे बारीक करूचे लागतात कोचून कोचून. आणि ही बघा गावली रोज हिसर बसतात रावणीक कशी आणि आमचा सगळं ऐसकून जातात. रोज आम्ही शोधात होतो कोण बसतात तर, तर फायनली चोर गावले हीच दोघा ती. चला दरम्यान अळम्या करू काकीन सगळे असं मसाले लावून ठेवला ना, कांदो चिरून घेतला ना. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अळम्याच्या भाज्यात असतात ती ही सोला, बघू शकताय कोकम उतला आता का, तर ह्याच्याशिवाय अळम्याच्या भाजीत चव नाही हा. लाईट नाही पण हे सर उजेड येलो बरोबर. तर ही आला लसूण पेस्ट असं तयार केलेली घालतात आतमध्ये.
ही बाटली.
तर आता भितर आमसूल टाकले, म्हणजे सोल आमच्या भाषेत आणि चौकूकरांच्या भाषेत कदाचित असते आमसूल.
आमसोल ते आमसोल.
आता मी त्याच्यात टाकू काही. बस इतकीच रेसिपी.
हो.
सोपे आहे मग येतं. पाणी बिणी काय वाफेर ह्या करू काय?
वापर.
तर बघू शकता फक्त कांदो, टमॅटो, आमसूल इतक्या सगळ्या फोडणे घातल्या ना आणि त्याच्यानंतर मसालो, मीठ, हळद आणि तेल टाकून मग ह्या अळम्या भितूर टाकल्या मी. बघू शकता इतकीच असं ही रेसिपी. तर कोणा गावली असतील तरी एकदा करून बघा. हळद टाकला ना, आता चवीपुरता मीठ घालता. आणि बाहेर पावसाचं वातावरण झाला दिसता. तुमच्या हे ग्रीन भारी बसायला गार्डनच्या. पकड घे घट धर. तांबो भडक कलर भारी दिसता. काय गे असता वेली. आता ही बारीक कशी आहे तरी सांग, भाजी आवाळ तरी कशी
वाफेवर.
झाकण ठेवते. तरी भाजी वाफेवर आता झाली आहे मस्त. तर वर ताट ठेवलं ना, त्याच्यामध्ये आता पाणी घालतली. किती फुललेले घेऊचे नसतात.
होय काय नाही. नको बरी बरी दिसतात पण नको बाई. काय सांगा नको ते बरी होती.
फुलली कशी ती ह्या पडतात ते जरा जराच नाही.
मोबिल बिबिल ना ही बरी होत तशी. नाही आमचं नाही परत आबा
फुलली तरी काय नाही. हो तर
झाला वाटाण दळून,
परत
बरी नुसती कळ.
मामीचा वाटण दळून ह्या झाला, ह्या करून झाला, वाटून झाला.
आबा आमचं परत दागदुख करतो.
बघू शकताय मस्तपैकी मिक्सराक लायता तसं वाटलेला हा. त्याका चव पण भारी येता.
हम्म.
कोकणातली चव लय नाही.
काय गे?
सगळे खेळलं पाळ बेस सोकाटान तर कुठोली कुठोली गीता मामी घरात ना कपडे काढून हाडले शितळे.
होय. तर दिवस गेलो हा आणि कायच काम धंदो नाही. तर साक्षी आमचा रील्स बघित बसला. मंडळींनो, अळमी सुट्टी करून झालेली असतात आणि ती दुपारच्या जेवणाक नसतात, रात्रीक असत. तर काकीन सगळे फ्रेश म्हणजे साफ करून घेतलेले असतात. तर आता थोड्याच वेळान मी तुमका ती रेसिपी दाखयतले. त्यासाठी व्हिडिओवर कंटिन्यू राहा, मध्येच उठान खडं जाऊ नको. वळू गेलो काय टमाट्याचं सार.
होय तर
<coughs> दुपारचं जेवण झालेलं, लाईट गेली आहे त्याच्यामुळे कंटाळलं असं बन अंधार अंधार. आठवड्यातून एकदा तरी लाईटीची गैरहजेरी असतात. आता सध्या कोकणात तसं असा पण आई पाऊस नाही काय नाही घालायला नाही कशी लाईट.
जाणार आमच्या आजी नोडू लागलेला.
ह्या आमच्या आजीनं वळूर आणल्या आणि ढाकून ठेवल्या ना, ते नाही मागा घेऊचे.
<laughs> ती आजी आमची.
तर आजचा जेवण असा टमाट्याचा सार आणि वळू होता. आजोडे जैता मी आपण जेवण घेतोय, तोपर्यंत तडे काकी कांदो टोमॅटो आणि चिरून घेत.
बघूया जनाबाईचं बघूया फोटो.
मांजरा मस्त. कोणचो जनाबाई नाही काढू काय
जनाबाईचं. अगो नऊवारी झाला माया.
ह्यो आबा.
त्यांचा फोटो घेऊन माया करू माया.
अय. तर पुसल्यानंतर स्वच्छ अशी अळमी धुवची लागतात, तर काकी अळमी धुवून घेता ना. ह्यो काका जे नावळे मी हाडला ना नामलो आज ते का जेवण घालता. मम्मी निदली तर ही बघा दीपा काकी इली आता मम्मीक बलोक पायराच जातात ती. वाजले काय साडेतीन? हम्म
वाजले, तीन वाजले.
इतके बेगीन त्याला काय केलाय तर काय केलाय गे?
तर जायचं झाला साडेतीन. बेंतो ती ये उद्या फोटो काढू.
फोटो काढू घेऊ द्या.
हा बेंतो.
ठीक आहे. आणि काय काय लायलाय त्या सांग तरी.
हा झाडा ह्या कवा ते भेंडी, ती ह्या चापो
आणि आणि इतक्याच उद्या येते तर आ- उद्या आम्ही ना तडे जाऊया ही बेन तर तडे.
आणि काय आवळ्याची झाडा आणि कसली
हम्म. सात घाल मम्मी निदलेली.
उठली तुझी मम्मी.
तर मंडळी कसं वाटलं आजचं व्हिडिओ कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर जर कोण आपला नवीन असतात तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फॅमिली फ्रेंड्समध्ये शेअर करा. आणि आता उद्या भेटा एका नवीन दिवसाची सुरुवात एक नवीन व्हिडिओ करा. आणि मंडळी कमेंट करून नक्कीच सांगा अळंब्याची रेसिपी कशी वाटली ती.